मित्रांनो, भारताला एकेकाळी सोने की चिडिया म्हणायची, पण या सोने की चिडियावर नजर होती ती म्हणजे इंग्रजांची. इंग्रजांनी तब्बल दीडशे वर्ष भारतावरती राज्य केलं, वखारी स्थापन केल्या. त्याचबरोबर भारताला पोखरून पोखरून चाळणी करून देशाची संपत्ती लुटून ते आपल्या देशात घेऊन गेले. पण यावर आपल्या देशातील जनतेने त्याचबरोबर क्रांतिकारकांनी न थांबता या देशातून इंग्रजांना बाहेर काढलं. पण त्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आपल्या भारतातील नेत्यांनी देशाला सावरलं. त्याचबरोबर देशामध्ये औद्योगिक क्रांती, त्याचबरोबर इतर क्षेत्रामध्ये विकसित व विकसनशील देशासोबत कार्य करत देशाला पुढे नेलं. पण आता चर्चा आहे ती म्हणजे भारत हा नुकताच जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था बनलेला आहे. तर मित्रांनो, नुकतेच भारताने जपानला मागे टाकत जगातील सर्वात मोठी चौथी अर्थव्यवस्था बनण्याचा मान पटकावलेला आहे. तर मित्रांनो, आता जगातील सर्वात मोठी जी डी पी त्याचबरोबर ट्रिलियन डॉलरमध्ये कोणते देश समोर आहेत, म्हणजे पहिली अर्थव्यवस्था, दुसरी, तिसरी, चौथी अशी अर्थव्यवस्था आपण बघूयात. जी डी पी ट्रिलियन डॉलरमध्ये कशा पद्धतीने आहे पाहूयात. तर मित्रांनो, पहिल्या क्रमांकावर आहे ते म्हणजे युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका. याची जी डी पी ट्रिलियन डॉलरमध्ये आहे मित्रांनो तीस पॉईंट पाचशे सात ट्रिलियन डॉलर. त्यानंतर दुसरी अर्थव्यवस्था आहे ती म्हणजे चायना. चायनाची जी डी पी ट्रिलियन डॉलरमध्ये आहे मित्रांनो एकोणीस पॉईंट दोनशे एकतीस इतकी ही जी डी पी आहे मित्रांनो. आणि त्यानंतर आहे जर्मनी. जर्मनीची total G D P trillion डॉलरमध्ये आहे चार पॉईंट सातशे चौवेचाळीस ट्रिलियन डॉलर इतकी. त्यानंतर आपला सोने की चिडिया भारत देश हा चार पॉईंट एकशे सत्याऐंशी ट्रिलियन डॉलरने चौथ्या क्रमांकावर आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्या प्रत्येक भारतीयांपर्यंत शेअर करा, त्याचबरोबर व्हिडिओ लाईक करा आणि अशाच महत्त्वपूर्ण करंट अफेअर्सच्या कंटेंटसाठी आपल्या पेजला फॉलो करा, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, हा व्हिडिओ नक्की शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.